प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. छाया मुद्दाम माधवीला म्हणत असते की मुक्ताने सागर रावांवर काय जादू केली काय माहीत, ते तर आता घर जावई होण्यासाठीच तयार झाले. आणि ते ऐकून माधवीला धक्काच बसतो. ती म्हणते की हे काय बोलताय तुम्ही? त्यावर छाया म्हणते म्हणजे सागरराव आता दररोजच इथे येत असतील ना? त्यावर माधवी तिला सांगते की असं काही नाहीये, त्यांनी मागाशी सांगितलं ना, मुक्ता सईला आंघोळ घालत होती आणि त्यांना घाई होती म्हणून त्या आंघोळीसाठी इथे आले. तर छाया म्हणते ठीक आहे, जर असं असेल तर चांगलंच आहे आणि जर तुम्हाला आमची काही मदत लागली तर नक्की सांगा. आणि त्यावर मिहिकाची आई म्हणते की तुम्ही काही मदत न करणं हीच खूप मोठी मदत आहे. तर दुसरीकडे पुरू सागरच्या शर्टला इस्त्री करत असतो. त्याचवेळी मिहिका त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. ती पुरूला विचारते की काका हे तू काय करतोय? त्यावर पुरू म्हणतो की अगं सागर रावांचं शर्ट खूप चुरगळलेलं होतं म्हणून मी त्याला इस्त्री करत आहे. त्यावर मिहिका म्हणते की काका ते दिसतंय मला, पण तू हे का करतोय? जर ताईला हे समजलं तर ती तुझ्यावर किती ओरडेल माहिती आहे ना. त्यावर पुरू म्हणतो की अगं पण सागर रावांना मीटिंगसाठी जायचं आहे ना, मग ते असं चुरगळलेलं शर्ट घालून कसे जाणार? आणि शेवटी ते माझे जावई आहेत, मला त्यांचा मान ठेवायलाच हवा ना. आणि ते ऐकून मिहिका डोक्यालाच हात लावते आणि तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सागर आंघोळ करून बाहेर येतो. तर छाया आणि तिच्यासोबत आलेली मैत्रीण रूमच्या बाहेर उभ्या राहून त्यालाच बघत असतात. छायाताईंची मैत्रीण म्हणत असते की सागरराव दिसायला खरंच खूप छान आहेत, अगदी हिरोसारखे. आणि मग त्याचवेळी पुरू त्या ठिकाणी जातो. तो सागरला इस्त्री केलेलं शर्ट देतो. तर सागर म्हणतो की याची काय गरज होती, मी चुरगळलेलं शर्ट घातलं असतं. तर पुरू म्हणतो एवढं काही नाही त्यात, फक्त दोन मिनिटाचं तर काम होतं. तर सागर म्हणतो पण सॉरी बाबा, उगाच माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झाला. तर पुरू म्हणतो सॉरी काय त्यात, आणि जर तुम्हाला सॉरी म्हणायचंच असेल तर मात्र आता तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं बिल द्यावं लागेल. आणि पुढे तो म्हणतो की तुम्ही आमचा जो साबण वापरलात त्याचे तीस रुपये, इस्त्रीचे वीस रुपये आणि गरम पाण्याचे. पण पुढे तो म्हणतो की गरम पाणी आमच्याकडून फ्री होतं. आणि ते ऐकून सागरलाही हसू येतं. आणि त्या दोघांना व्यवस्थितपणे बोलताना बघून छायाताईंची मैत्रीण छायाला विचारते की हे काय, हे दोघे तर व्यवस्थितपणे बोलत आहे आणि तुम्ही तर मला सांगितलेलं की यांची तोंड दोन दिशांना असतात. आणि त्याचवेळी माधवी तिथे येत म्हणते की कसं आहे ना छायाताई, परिस्थितीनुसार माणूस माणसाचा स्वभाव बदलतो. आणि त्यावर छायासुद्धा फक्त हो म्हणते. तर माधवी त्यांना सांगते की चला तुम्ही इथे उभ्या राहू नका, मी तुम्हाला नाश्ता देते. आणि ती त्यांना तेथून घेऊन जाते. तर दुसरीकडे सागर तयार होतो आणि पुरूचा निरोप घेऊन त्याच्या घरी जातो. घरी बापू त्याचीच वाट बघत असतात. सागर घाईघाईत त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतो, पण बापू त्याला अडवतात.
ते सागरला म्हणतात की लग्न झाल्यानंतर माणूस जबाबदार होतो आणि जर हे खरं असेल तर तू आत्तापर्यंत दुप्पट जबाबदार व्हायला हवं होतं, पण तुझं सगळं उलटंच सुरू आहे. लग्न झाल्यापासून तर तू अधिकच बेजबाबदार झाला आहे. आणि त्यामुळे इंद्रा बापूंना विचारते की नक्की काय झालंय, तुम्ही एवढ्या मोठ्या पोराला सगळ्यांसमोर का ओरडताय? आणि त्यावर बापू चिडून म्हणतात की याने जे काही केलंय ना ते तुला कळलं ना तर तुलासुद्धा लाज वाटेल. आणि मग ते सगळ्यांना सांगतात की काल हा सुनबाईला पार्टीला घेऊन गेला, मात्र तेथून येताना तो एकटाच आला, सुनबाईला त्याने तिथेच सोडलं. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मुक्तासुद्धा आश्चर्यानेच बापूंकडे बघत असते. सागरला मात्र असं वाटतं की ही गोष्ट मुक्तानेच बापूंना सांगितली, त्यामुळे तो खूप चिडतो आणि रागातच मुक्ताकडे बघतो. तर बापू म्हणतात की सुनबाईकडे रागाने बघू नको, अरे ती तर एवढी साधी सरळ पोरगी आहे की तिने एवढं सगळं घडूनही घरात कोणाला काही सांगितलं नाही. मी सकाळी जेव्हा खाली गेलो तेव्हा वॉचमनने मला सांगितलं की काल सागर सर खूप दारू पिऊन घरी आले आणि त्यांनी गेटवर लातही मारली. त्यावेळी ते एकटेच होते, त्यांच्यासोबत मुक्ता मॅडम नव्हत्या. आणि मग त्यानंतर काही वेळाने एक गाडी आली आणि तिने मुक्ता मॅडमला घरी सोडवलं. आणि हे सगळं ऐकून इंद्रा आणि स्वातीला वाईट वाटतं. तर सईसुद्धा घाबरलेली असते, पण मुक्ता तिला धीर देते. तर सागर काही न बोलता त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतो, पण बापू त्याला थांबवतात आणि म्हणतात की तू काल जे काही केलं आहे ना त्याबद्दल सुनबाईची माफी माग. मात्र सागर काही माफी मागत नाही, तो रागातच मुक्ताकडे बघत असतो. तर बापूसुद्धा त्याला रूममध्ये जाऊ देत नाही आणि त्यामुळे सागर नाईलाजाने मुक्ताला म्हणतो की काल जे काही घडलं ते पुन्हा घडणार नाही आणि तो तिथून जाण्यासाठी निघतो. पण बापू म्हणतात की मला दुसरं काही ऐकायचं नाहीये, तू सुनबाईची व्यवस्थितपणे माफी माग. आणि त्यामुळे सागर रागातच मुक्ताजवळ जातो, पण तो माफी न मागता म्हणतो की ही काही लहान मुलगी नाहीये, चांगली शिकलेली डेंटिस्ट आहे आणि मी काही हिला बांधून ठेवलं नव्हतं, ही जर एकटी घरी आली तर काही फरक पडला नाही. आणि मग तो रागातच म्हणतो की काही झालं तरी मी हिची माफी मागणार नाही आणि तो तेथून निघून जातो. आणि सागरचं हे वागणं बघून बापू खूप चिडतात, पण इंद्रा त्यांना शांत राहायला सांगते. त्याचवेळी सागर परत आवरून बाहेर येतो आणि तेथून जाण्यासाठी निघतो. स्वाती त्याला म्हणते की प्लीज मला केमिस्टकडे सोड, मला बेबीसाठी डायपर आणायचे आहेत. पण बापू म्हणतात की स्वाती तू त्याच्यासोबत नको जाऊ, तो तुला पण निम्म्या रस्त्यात सोडून देईल. आणि ते ऐकून सागर रागातच खाली जातो आणि स्वातीला देखील बोलावून घेतो. आणि मग त्यानंतर इंद्रा बापूंना समजवण्याचा प्रयत्न करते, तर बापू चिडून म्हणतात की कधी कधी मला खरंच कळत नाही त्या पोराला ओरडावं की तुला. तर इंद्रा हसतच म्हणते की तुम्ही एक काम करा, शाळेतल्या मास्तरांसारखे आम्हाला सगळ्यांना एका लाईनीत उभे करा आणि आम्ही मग तुमच्यासमोर कोंबडा बनून उभं राहतो. आणि ते ऐकून सई आणि मुक्ताला हसू येतं.
तर बापू तेथून निघून जातात आणि त्यानंतर इंद्रा सईला म्हणते की चल, तुझ्या शाळेची बस येईल ना, मी तुला सोडते. पण सई म्हणते की आजी तू नाही तर मुक्ताई मला सोडेल आणि ते ऐकून इंद्राला वाईट वाटतं. मुक्ता ही सईला समजवण्याचा प्रयत्न करते, पण सईने हट्ट केल्याने मुक्ताचा नाईलाज होतो. त्यानंतर मुक्ता पुरू आणि माधवीकडे जाते. ती चहा पिण्यासाठी आलेली असते. त्याचवेळी मिहिकासुद्धा त्या ठिकाणी येते. तर पुरू आणि माधवी मुक्तावर ओरडतच तिला विचारत असतात की तू सागररावांसोबत सकाळी सकाळी का भांडली? जर त्यांना घाई होती तर त्यांना आधी आंघोळीला जाऊ द्यायचं ना. तर मुक्ता म्हणते एवढं काय त्यात, काल जेव्हा मला घाई होती तेव्हा त्याने कोऑपरेट केलं का? नाही ना. काल मी सुद्धा इथे येऊन आंघोळ केली, आज त्याने केली. आणि त्यावर मिहिका म्हणते की ताई, त्यांनी फक्त आंघोळ नाही केली तर आमच्या सगळ्यांकडून चांगली सेवाच करून घेतली. आणि मग ती घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यामुळे मुक्ताला आश्चर्यच वाटते. ती माधवी आणि पुरूला म्हणत असते की एवढं सगळं करायची काय गरज होती, पण ते दोघे काही ऐकतच नाही. आणि मग त्यांचं बोलणं सुरू असतानाच मुक्ताला एक कॉल येतो आणि मग ती आईबाबांना सांगते की मला health care icon of the इयरचा पुरस्कार जाहीर झाला आहे. आणि ते ऐकून सर्वजण खूपच खुश होतात. तर मुक्ता त्यांना सांगते की आज रात्रीच तो कार्यक्रम आहे, आपल्याला सगळ्यांना तिथे जायचं आहे. आणि ते ऐकून सगळेजण खूप खुश होतात. तर पुरू मुक्ताला सांगतो की तू ही गोष्ट सागर रावांना सुद्धा सांग. आधी मुक्ता नकार देते, पण माधवी आणि पुरू तिला खूप आग्रह करतात, समजवतात, त्यामुळे तिला नाईलाजाने सागरला कॉल करावा लागतो. दुसरीकडे सागर त्याच्या एम्प्लॉईजवर ओरडत असतो. त्याचवेळी मुक्ताचा कॉल येतो. तो रागातच मुक्ताला काय काम आहे ते विचारतो. तर मुक्ता त्याला त्या पुरस्काराबद्दल सांगते, पण सागर म्हणत असतो की अशा फालतू पुरस्कारांसाठी मी येत नाही. मात्र मुक्ताच्या पुढे पुरू आणि माधवी असल्याने ती उगाच गोड गोड सागरसोबत बोलत असते. तर सागर म्हणत असतो की तुम्ही काय डोक्यावर पडलात का, मी काय म्हणतोय हे तुम्हाला कळत नाही का? तर मुक्ता म्हणते की ठीक आहे, तुम्ही वेळेत तिथे पोहोचा आणि ती फोन ठेवून देते. आणि मग त्यानंतर ती ही गोष्ट कोळी फॅमिलीला सांगण्यासाठी जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ताला पुरस्कार जाहीर झाला आहे हे कळल्यावर सगळेजण खूपच खुश होतात आणि त्यानंतर बापू मिहीरला सुद्धा सागरला त्या हॉटेलवर घेऊन यायला सांगतात जिथे पुरस्कार असतो. दुसरीकडे सागर मात्र वकिलांना बोलावून घेतो आणि त्यांना सांगतो की जर मला सईची कस्टडी हर्षवर्धन आणि सावनीला परत द्यायची असेल तर काय प्रोसिजर आहे. आणि ते ऐकून वकील साहेबांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.